अघोरी पूजेचा व्हिडिओच ठाकरे गटानं पोस्ट केलेला आहे. मात्र ही पूजा कशासाठी केली गेली, ती कोणत्या देवीची होती आणि त्यावर गोगावलेंनी आता काय स्पष्टीकरण दिलेलं आहे, पाहूयात सविस्तर या रिपोर्टमध्ये.
ॐ ह्रीं बगलामुखी देवे सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तंभाय.
हा व्हिडिओ पोस्ट करत ठाकरे गटाचे नेते वसंत मोरेंनी भरत गोगावलेंना घेरलंय. मंत्री भरत गोगावलेंनी विधानसभा निवडणुकीतील विजयासाठी थेट मध्य प्रदेशमधील उज्जैनमधून पुजाऱ्यांना बोलावत अघोरी पूजा केल्याचा गंभीर आरोप केलाय.
की 17 ऑक्टोबर 2024ला जो तुमच्या घरामध्ये तुम्ही बागलामुखी म्हणून जे उज्जैनमध्ये एक देवीचं स्थान आहे, त्या देवीच्या मंदिरातून जे काही पुजारी आणले होते, 20 नोव्हेंबरला निवडणूक होती आणि 17 ऑक्टोबर 2024ला भरत शेठच्या घरामध्ये मुक्कामी लोकं होती. ही मुक्कामी लोकं त्यांच्या घरामध्ये कुणी कशाकरता बोलवले होते तुम्ही? तुमचा जर तुमच्या कामावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही ह्या अशा अघोरी पूजा कशा करता घातल्या घरामध्ये?
खरं तर शिवसेना फुटीला रश्मी ठाकरे जबाबदार असल्याचा दावा करून भरत गोगावले यांनी खळबळ उडून दिली आहे. त्यामुळे ठाकरे गटानं भरत गोगावलेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. 17 ऑक्टोबर 2024ला बगलामुखी देवीला घातलेली पूजा उकरून काढण्यात आली आहे. तर वसंत मोरेंच्या दाव्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीही गोगावलेंच्या विरोधात मैदानात उतरली आहे.
महाराष्ट्रामध्ये हा जादूटोणा विरोधी कायदा आल्यानंतर बऱ्याच वेळा असे लोक वेगवेगळ्या पद्धतीचे इलेक्शनमध्ये निवडून येण्यासाठी वेगवेगळे प्रकार केलेले आहेत. विरोधी नेत्याच्या नावाने कुठेतरी झाडाला बावल्या टोकल्या, खिळे टोकले, त्याच्या नावाचा उतारा टाकला, असे प्रकार बऱ्याच इलेक्शनमध्ये उघडकीला आलेले आहेत. पण मुद्दा हा आहे की असं करतानाच एखादं फुटेज आहे, ते व्यक्ती करते आहे तर त्याला म्हणता येईल.
विधानसभा निवडणुकीत स्नेहल जगताप विरुद्ध भरत गोगावले यांच्यात जोरदार लढत झाली. यात भरत गोगावलेंनी 26,000 मतांनी विजय मिळवला. त्यामुळे अघोरी पूजेचा आरोप फेटाळून लावतानाच गोगावलेंनी आपल्या कामामुळेच विजय मिळवल्याचा दावा केलाय.
आमदारकीच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं आहे वसंत मोरे काय चीज आहे ती जनतेने दाखवलं आहे. तेव्हा वसंत मोरेंनी जे काय आहे ते नीट व्यवस्थित लक्ष देऊन पाहावं, काय नक्की आहे. ज्याला कोणाला काय अघोरी पूजा करायची किंवा काय, तो असे व्हिडिओ क्लिप काढतो का, किंवा तो व्हिडिओ क्लिप करून कोणाकडे पाठवतो का? आमचा सरळ समोर आणि स्वच्छ कारभार आहे.
दरम्यान यापूर्वी ठाकरे गटानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवरही अघोरी पूजेचे आरोप केले होते. 2013मध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलन आणि जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आला. खरं तर राजकीय नेत्यांकडे पाहून समाज भूमिका घेत असतो. राजकीय नेत्यांनी अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकण्यापेक्षा विज्ञानाची कास धरणं आवश्यक आहे, असा सर्वत्र सूर उमटतोय. अक्षय बडवेसह सूरज मसूरकर, Saam TV news.